नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महापालिकेचा अर्थसंकल्प सादर. एकूण एक हजार दोनशे एकसष्ट कोटी रुपये जमेचा आणि एक हजार दोनशे अडुसष्ट कोटी खर्च वजा जाता दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचं शिलकी अंदाजपत्रक सादर. सात लाख छप्पन्न हजार रुपये शिलकीचं के एम टीचं अंदाजपत्रक. प्रधानमंत्री ई बस सेवा योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक बसेससाठी सत्तावीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांची तरतूद. शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, व्हन्नाळी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची मागणी. महामार्ग रद्द करावा यासाठी मुख्यमंत्र्यांना देणार निवेदन. साखर कारखान्यांच्या वजन काट्यांची अचूकता तपासणारं Kolhapur आतील मशीन दहा वर्षांपासून गायब. कारखानदार आणि प्रशासनाची मिलीभगत असल्याचा संभाजी ब्रिगेडचा दावा. आणि श्वानदंशामुळे Kolhapur आतील युवतीचा धक्कादायक मृत्यू. शहरातील भटक्या कुत्र्यांची समस्या पुन्हा ऐरणीवर. महापालिकेनं मोकाट कुत्र्यांना आवर घालण्याची गरज.